ब्रेकनंतर स्वागत. बघूया पुढची बातमी. राज्यात सत्तेवर येण्यापूर्वी भाजपनं धनगर समाजाला आरक्षणाचं आश्वासन दिलं होतं. मात्र सत्तेत येऊन दोन वर्ष उलटल्यानंतरही आरक्षण न मिळाल्यानं धनगर समाज आता आक्रमक झालाय. आपल्या हक्कासाठी येत्या एकतीस मे पासून राज्यभरात संघर्ष यात्रेचं आयोजन करणार असल्याची माहिती यशवंत सेनेचे संस्थापक अध्यक्ष भारत सोन्नर यांनी दिली आहे. Beed मध्ये संघर्ष यात्रेसाठी बैठक घेण्यात आली, त्यावेळी त्यांनी ही माहिती दिली आहे. दरम्यान अहिल्याबाई होळकर यांच्या चौडी गावातून या संघर्ष यात्रेला प्रारंभ होणार आहे. या संघर्ष यात्रेत धनगर समाजानं जास्तीत जास्त संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन सुद्धा भारत सोन्नर यांनी केलंय.
धनगर आरक्षण प्रश्नासंदर्भात निश्चितपणे भाजप सरकारची भूमिका ही आमच्या विरोधात आहे, कारण धनगर आरक्षण देण्याची भूमिका हे भाजप सरकारची अजिबात दिसत नाही. कारण आमची सत्ता आल्यानंतर पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर आरक्षण प्रश्न सोडवला जाईल असं भाजप सरकारचे सर्व नेते म्हणाले होते, परंतु आजवर धनगर प्रश आरक्षण प्रश्नासंदर्भात आरक्षणाचा प्रश्न सोडवला नाही. म्हणून एकतीस मे रोजी संघर्ष यात्रा, धनगर आरक्षण संघर्ष यात्रा चोंडी या गावातून काढण्यात येणार आहे.